नमस्कार, स्टोरी डॉट कॉमच्या या खास व्हिडिओत तुमचं सर्वांचं स्वागत. मी विशाल. एकीकडे manoj jarange यांचं आंदोलन आहे, तर त्यांना दुसरीकडे विरोध करणारे ओबीसी नेते लक्ष्मण हाके, नवनाथ वाघमारे आणि बरेच जे काही नेते आहेत यांच्यातला आपापसातला वाद आहे जो काही दिवसांपूर्वी समोर आला. दोन गोष्टी आहेत या सगळ्यावर बोलण्यासाठी, म्हणजे मराठा आंदोलन असेल किंवा ओबीसीमधली एकजूट याच्यावरती घेतलं जाणारं प्रश्नचिन्ह असेल, या सगळ्यावर बोलण्यासाठी माझ्यासोबत आत्ता batule baba आहेत. सोशल मीडियावर तुम्ही त्यांना अनेकदा पाहिलं असेल, त्यांच्या परखड भूमिकांमुळे ते लोकप्रिय आहेत. आता सध्या जे काही आंदोलनात आता नवीन मराठा आंदोलन सुरू होत आहे त्याच्यावर मी बोलणारच आहे, पण त्या आंदोलनाआधी ओबीसी एकजुटीवरती प्रश्नचिन्ह उपस्थित झालं आहे.
आता ओबीसी एकजूट आहेच ना सर. ओबीसीची जूट नाही असं नाही आहे, जूट आहेच. पण थोडेफार आता एखाद्याला घरामध्ये एक दोन तीन भाऊ असतील आणि एखाद्यामध्ये एकच भाऊ असतो. पण एका भावाचा आणि चार भावाचा थोडा फरक असतो, कारण चार जणाचे चार थोडेसे मतभेद वेगळे वेगळे भिन्न भिन्न ज्याचे त्याचे विचार असते, तर त्याच्यामध्ये थोडंफार भांड्याला भांडं लागतच असतं. तर ह्या गोष्टीकरता काय करावं लागत असतं, समोरच्या एखादी जर गोष्ट समजा विरोधक बाजू असेल तर ह्या चार भावाला मतभेद ठेवून, घरातले मतभेद घरात ठेवून समोरच्याकरता लढावंच लागत असतं. त्याच्यामुळं आमचे कुठलेही ओबीसीचे कुठं काही मतभेद वेगळे नाही आहेत. जरी काही थोडंफार काल काही एक कोणीतरी ती वेगळी क्लिप टाकलेली आहे, ती काही म्हणजे अशी ॲक्च्युली हाकेसाहेब असे बोलणारे नाहीत हे आम्हाला माहिती आहे, कारण आम्ही आजच नाही भरपूर दिवसापासून संबंध आहेत, संगत राहिलेलो आहेत, आमच्यात समजा हे आहेत आणि त्याच्यामुळं ते आम्हाला त्याचा विश्वास आहे. तर ह्या गोष्टी कोणीतरी आपल्या बुवा कुठंतरी ओबीसीत फूट पाडावं आणि फूट पाडण्याकरता काहीतरी समजा बुवा उद्या हाकेचं धनगर समाज वेगळा व्हावा किंवा वंजारी समाज वेगळा व्हावा किंवा माळी समाज वेगळा व्हावा, याच्याकरता काहीतरी एक कोणाची तरी ही चाल आहे आणि त्याचा तो एक फोटो हे करून काहीतरी एक बातमी वेगळ्या पद्धतीची टाकलेली आहे. तर ही आम्ही मान्य करीत नाहीत, अख्खा टोटल ओबीसी समाज मान्य करीत नाही. मग आता थोडेफार 10, 5, 4, 2% असते, याच्यामध्ये थोडंफार मतभेद होतच असतात प्रत्येक समाजात.
पण मागच्या वेळी जे ओबीसीचं आंदोलन झालं त्यात भरपूर गर्दी जमायची, खूप लोकांचा प्रतिसाद होता. यावेळी तशी एकजूट बघायला मिळत नाही, म्हणून मी म्हणालो प्रश्नचिन्ह आहे.
नाही, कामाचं एक कामाचे दिवस आहेत. सध्यासारखीला फवारण्या चालू आहेत, पावसामुळं कोणाच्या खुरपणी चालू आहेत. हे ओबीसी समाज एक शेतकऱ्यातून एक कष्ट करणारा समाज आहे आणि त्याला कष्ट केल्याशिवाय पर्याय नाही. त्याच्यामुळं कष्टानुसार ते ज्याच्या त्याच्या परीने थोडेफार गुंतलेले आहेत आणि जे रिकामे असतात, संसाराने भरगच्चे असतात, त्याला ते जमतं बुवा. 10 लोकं जरी आले तरी कुठं काही आपले लेकरंबाळं उपाशी मारणार नाही. पण ज्याला जी मजुरी करून लेकराबाळाला भागायचं तो काय म्हणतो बुवा, आज जर आपण समजा त्या आंदोलनाला गेलो, बटुळे बाबाचे असो, हाके साहेबाचे असो किंवा वाघमाऱ्याचे असो, तर ह्या आंदोलनाला गेलो तर आपले जर आज नवरा बायको गेले म्हणजे 800 रुपये मजुरी बुडती.
हम्म.
मजुरी बुडल्याच्या नंतर आपले दोन लेकरं खातेन काय?
हम्म.
ह्या परिस्थिती अनुसार लोक जमा होत नाही. पण वेळाकाळी SC, ST आणि OBC हे कधी एकत्रच आहेत, हे लक्षात घ्या.
हम्म.
SCला बी पूर्ण कळून चुकलेलं आहे की OBC हे एक सामान्य आपल्यातलेच माणसं आहेत आणि OBCला पण कळून चुकलेलं आहे SC STवाले हे आपलेच आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यामुळं SC, ST आणि OBC हे कधीही भेदभाव करू शकत नाही आणि भेदभाव होणार बी नाही आमच्यामध्ये. कारण काही लोक असतात त्याच्यामध्ये थोडंसं ते काय असतं, कुठंतरी काय ते जुन्या काळात मन होतं किंवा हिऱ्या शेजारी पळा बांधला म्हणजे ते काहीतरी का, हे एक उदाहरण आहे.
हम्म. हम्म.
तर ह्या गोष्टी खऱ्या नाहीत, आम्ही सगळे एकत्रच आहेत. आणि
आतापर्यंत जरांगेंचं जेव्हा जेव्हा आंदोलन झालं गेल्या 2-3 वेळा, तेव्हा तेव्हा ओबीसी नेत्यांनी त्यांना विरोध केला. यावेळी पण तशीच भूमिका असणार आहे?
हां, 101% राहणार.
हम्म.
कारण आम्ही भूमिका म्हणजे त्याच्या आंदोलनाला किंवा समाजाला ते विरोध नाही आमचा.
हम्म.
आमचा विरोध कोणत्याला आहे? एक जरांग्याला. का की तू जे समाजाला भरकटायला लागला, समाजाला कुठंतरी एक दिशाभूल करायला लागला की ह्या समाजाला आता तुम्ही ते ते विषय काढला, आता त्याच्यावर तर आम्ही बोलू नये आणि बोलावं वाटत बी नाही आम्हाला आता, कारण ह्या गोष्टी जुन्या झाल्यात आता 1-2 वर्षापासून.
हम्म. हम्म.
पण तुम्ही विषय काढतात पत्रकार लोक म्हणून बोलावं लागतं. विषय असा आहे हो की मला सांगा, एक 10% SC BCचं आरक्षण त्याला जाहीर केलं होतं.
हम्म. हम्म.
ते 10%मध्ये एक म्हणजे 27% आरक्षण, 27%मध्ये किती जाती आता?
हम्म.
म्हणजे 1-1% बाकीच्या समाजाला वाटायला येतं का? नाही.
हम्म.
एका समाजाला 10% वाटायला येत होतं.
हम्म.
एका समाजाला किती टक्के? 10% वाटायला येत होतं.
हम्म.
तर हे 10% त्या समाजाने जर स्वीकारलं तर आजकालचे 35 पोरं त्यायचे, कालच्या पोलीस भरतीतले 35% म्हणजे 10% पोरं त्यायचे लागले असते. किती टक्के? 10%.
हम्म.
आणि 35% 499 जातीचे लागले असते. म्हणजे 500 जाती त्याच्यामध्ये येतात. त्या 500 जातीचे लोकं लागले असते. म्हणजे यायचे जास्त लागले असते का OBCचे यायचे जास्त लागले असते?
हम्म.
म्हणजे हे महत्त्वाचं समाजाने समजून घेणे. आम्ही आंदोलन करते काय करतो, उद्या जरांगे पाटील असो, हाकेसाहेब असो, batule baba असो किंवा ते वाघमारे असो, हे काय करते याला महत्त्व नाही आहे.
हम्म.
समाज काय करतं याला महत्त्व आहे. समाजाने समजून घेणं महत्त्वाचं आहे प्रत्येक समाजाने, किंवा आपला फायदा कशामध्ये आणि कशामधून कशात आपल्या लेकराचं भलं आहे.
हम्म.
ह्या 10%मध्ये मागासलेल्या मराठा समाजाचे कुठंतरी लेकरं, प्रस्थापित मराठ्याचे लेकरं कुठं मिलिटरीमध्ये पोलीस भरतीमध्ये जातात का?
हम्म.
जाणार नाहीत. ते मोठाच होता पाहतात.
हम्म.
पण कमीत कमी गरीब मराठा समाजाचे असो, गरीब याचे असो, ओबीसी समाजाचे असो, हे मेहनत करून, व्यायाम करून, कष्ट करून पोलीस भरतीत म्हणा, मिलिटरीत म्हणा, याच्यात कुठंतरी प्राधान्य ते बसते आणि ते बसल्यामुळं ते भरती होते.
जरांगे तर दाखवत आहेत ना प्रमाणपत्र की माझ्यामुळे एवढे मुलं यावेळी भरती झालेत.
शक्य नाही. हे एक भावना आहे. मला काय म्हणायचं, जरांगे 58 लाख काहीतरी दाखवतात, 58 लाख 60 लाख काहीतरी दाखवतात, असं एक मला ते काही अडाणी असल्यामुळं कळत नाही, लिहिता वाचता येत नाही.
हम्म. हम्म.
पण ते जे दाखवतात हे असं तुम्ही मला GR दाखवा ना त्याचा, तुम्ही सिद्ध करून कोर्टाचा याचा दाखवून द्या ना.
हम्म.
हे महत्त्वाचं ना साहेब. तुम्ही याचा विचार करा की ज्या वेळेस आपल्याला समजा कुठल्या तरी नोकरीचा कॉल येतो, कॉल आल्याच्या नंतर ते पेपर आपल्या हातात येतो, त्यावेळेसच आपल्याला मान्यता मिळते. तसं तुम्ही ती मान्यता 58 लाखाची दाखवा ना तुम्ही. का समाजाला दिशाभूल करायची?
हम्म.
प्रत्येक इलेक्शन आलं का काहीतरी इकडं तिकडे बैठकी मुलाखती घ्यायच्या आणि समाजाची दिशाभूल करायची, समाज बळी गेला. बरं झालं, 2-2.5 वर्ष झाले, ओबीसी असो किंवा मराठा असो, जातीचा विषय नाही, रक्त म्हणजे काही वेगळं वेगळं नसतं, सगळ्याचं लालच रक्त आहे.
हम्म. हम्म. हम्म.
मला सांगा, एखाद्या ह्या 2-2.5 वर्षात कुठंतरी केस झाली, कुठंतरी एखादा ओबीसी असो मराठा असो वारला काहीतरी गर्दीत म्हणा किंवा कशात तरी म्हणा, याच्यामध्ये मला दाखवा प्रस्थापित ओबीसी असो किंवा प्रस्थापित मराठा असो, याच्यातलं एखादं लेकरू वारलेलं, प्रस्थापित मराठ्याचा रोडवर आलेलं लेकरू, प्रस्थापित ओबीसीचं एखादं आलेलं लेकरू, सामान्य लोकांचं याच्यामध्ये मोठं वाटूळ आहे.
हम्म. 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 हम्म.
आणि हे सामान्य जनतेने सगळ्यांनी विचार करणं गरजेचं आहे.
जरांगे बीडच्या सभेत म्हणाले की जो जो आमदार आपल्याला मदत करणार नाही, जो खासदार मदत करणार नाही, त्याला फक्त ध्यानात ठेवा पुढच्या निवडणुकीपर्यंत. ओबीसींची ही भूमिका का नाही की ओबीसींचे मंत्री काही बोलत नाहीत, तुम्ही बोलताय फक्त पण मंत्री बोलत नाहीत, तर ओबीसी ही भूमिका का घेत नाहीत?
नाही नाही, भूमिका घेऊन काय व्हायला लागलं, एक 2.5 वर्षापासून सर हेच चाललं. कोणतं की बाबा त्याने तिकून एक भूमिका घेतली का आपण इकून एक घ्यायची आणि समाजात तेट निर्माण करायचा. त्याने तिकून एक काठी घेतली म्हणून इकून आपण 2 काठ्या घ्यायच्या. त्याच्यामुळं ओबीसीच्या नेत्यांनी संबंध सगळ्याचेच आहेत, ओबीसीच्या नेत्यांनी किंवा काही जे हुशार जे तज्ज्ञ मराठा समाजाचे लोक असतील त्यांनी पण ते समजून घेतलं ना की बुवा हे उपयोग नाही ह्या गोष्टीचा लढ करण्यात, याच्यात वाटोळं फायदा अनेक लोकांचा होतो, राजकीय लोकांचा फायदा होतो, पण सामाजिक लोकांची नुकसान होती.
हम्म. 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 बरोबर.
म्हणजे सामाजिक लोकांची नुकसान होऊ नये गाव पातळीवर कुठंतरी तेट निर्माण होऊ नये म्हणून हे OBC असो किंवा काही मराठा असो, हे लोकांनी बऱ्याच जवळजवळ तुम्हाला सांगतो 40% मराठा समाज आणि तुम्ही 60% OBC समाज समजा. एक साधारण असल्यामुळं किंवा हे असल्यामुळं 60% OBC समाज म्हणा, असा मिळून ह्या समाजाने थोडा बराच विचार केला ह्या गोष्टीचा. <coughs> काय होतं, तेच निर्माण होतं. जागेजागी अनेक संबंध असतील, प्रत्येकाचेच संबंध असतील, असं जातीवर कोणी जाऊ नये माझं तरी मत आहे, माझं वैयक्तिक मत आहे, जातीवर कोणी जाऊ नये, सगळ्यांनी सगळ्यालाच आतापर्यंत प्राधान्य. मग आता हे जरांगे जरांगे तुम्ही जरांगेच म्हणतात नेहमी, समजा हे मीडियावाले, अहो जरांगे तर एका शब्दात काय सांगतो, नंबर 1चे भाऊ कोण मराठा आणि नंबर 2चे कोण आहेत धनगर. किती धनगर याच्यामध्ये येतो खासदारकी आमदारकीमध्ये धनगर समाज 2 नंबरचा समाज किती आहे मला हे दाखवून द्या आधी. जरांगे पाटलातला ह्यो प्रश्न मला मोठा आहे, मला विचारायचा आहे की 2 नंबरचा जो समाज आहे धनगर समाज, तुम्ही नेहमी सांगता धनगर समाज माझा आहे, 2 नंबरचा भाऊ आहे, 1 नंबरचा भाऊ मराठा समाज, 2 नंबरचा भाऊ धनगर समाज. मग धनगर समाजाचे खासदार आमदार किती आहेत? तुमचे आज 110 आमदार आहेत, काय 26-27 खासदार आहेत, पण यातले धनगर समाजातले निदान 5 खासदार आणि 50 आमदारच दाखवा ना मला तुम्ही. अहो 10 नाहीत.
नाही, पण जरांगेंना त्या बाबतीत मानलंच पाहिजे ना, कारण ते मुसलमानांना सोबत ठेवतायत, ते धनगरांविषयी वाईट बोलत नाही, ते ओबीसींना जवळ करण्याचा प्रयत्न करतायत. एक माळी त्यांचा सत्कार करतो, एक वंजारी करतो, एक धनगर करतो, एक मुस्लिम करतो, पण इकडे दुसरीकडे ओबीसीमधला आपापसातला एक वाद समोर येतो, तर हे थोडं विरोधाभासी नाही वाटत का?
ऐका दादा, तुम्ही जे बोलले मला पटतंय ते की बाबा एक OBCचा समाजाचा वंजारी असो, धनगर असो किंवा माळी असो, सत्कार जरांगे पाटलाचा करतो, हे योग्यशीर आहे. हे कशामुळं करते की बाबा नको हे तेट निर्माण होणं, जाती जातीमध्ये टेट निर्माण होणं नको, चला बुवा आशेने तरी आपला समाज कुठंतरी एकत्र येईल. पण मराठा समाजाने एखाद्याने हाक्याचा सत्कार केला, एखाद्याने वाघमाऱ्याचा सत्कार केला, एखाद्याने बळी खटक्याचा सत्कार केला, लय बळी खटक्याने प्राधान्य दिलं OBCला म्हणून त्याचा सत्कार केला, हे का करीत नाही? हे बी मोठा प्रश्न आहे ना माझा. batule baba सामान्य समजा शेतकरी माणूस आहे, त्यातल्या त्या सोडून, पण हे जी समजा समाजाकरता काही लोक करतात, मग हे बी प्रस्थापित असो किंवा सामाजिक मराठा, साधारण मराठा असो, एखाद्याने तरी बळी खटके किंवा लक्ष्मण हाके किंवा नवनाथ वाघमारे याच्या एखाद्या मराठा समाजाने 10 लोकांनी मिळून तरी सत्कार एखाद्या गावात करायला पाहिजे ना. मग हे कोणी समजून घेणं गरजेचं आहे?
हे OBC SC STवाल्यांनी समजून घेणं गरजेचं आहे. हा, तुम्ही राहिला प्रश्न कोणता की तुम्ही काय म्हणले मुस्लिम समाज सांभाळून घेतो, मुस्लिम समाज जरांगे पाटील सांभाळून घेतो. मग मुस्लिम समाज जरांगे पाटील सांभाळून घेतो तर इम्तियाज जलीलचा प्रचार का नाही केला जरांगे पाटलांनी?
हं.
इम्तियाज जलीलचा प्रचार करायचा. आपला आष्टीचा महमूद शेख आमचे जावई मेवणे आहेत, महमूद शेख आमचे मेवणे आहेत, जावई आहेत नालेवडीचे आमच्या, यांचा का प्रचार नाही केला?
हं. महबूब, हां. हं.
धसचा का प्रचार केला? हे समाजाने पण विचार करणं, कोणता समाज असू द्या, यांनी विचार करणं गरजेचं.
हं.
मुस्लिम समाजाने हे विचार करणं गरजेचं आहे. अरे समाज तर कोणी मी तोंडी वरून तर कोणी म्हणा हे माझे आहेत आणि ते माझे आहेत, पण तुमची प्रतिक्रिया काय आहे? तुमची वंशवळ्या कुंकडा चाललेली यांनी, याच्यावर चला ना तुम्ही.
हं.
मुस्लिम समाजाचा एक आमदार नको, धनगर समाजाचा एक आमदार नको, एक खासदार नको, आणि मग पुन्हा समाज माझा आहे.
हं.
मग हे समाजाचं ज्याच्या त्याच्या समाजाने ज्यांनी त्यांनी समजून घेणं गरजेचं आहे.
हं.
माझं काय, मी अंगठे बाजार माणूस, साधारण माणूस आहे, मी कोणाला किती वराड्यानी मला नाही वाटत की बाबा समजा मीच वराड्यामुळंच.
आता 29ला समजा जरांगे जात आहेत मुंबईत. 2-3 आंदोलनं बरेच तुम्ही 2 वर्ष झाले बघताय. यावेळी काय वाटतं, काय हातात पडेल काही?
हा बाय 29ला जातेत, ज्याची त्याची स्वातंत्र्य आहे, मर्जी आहे आणि सरकार आहे.
हं.
हे भांडण कोणाचं आहे? सरकारचं आणि जरांग्याचं. समाजाचं अजिबात नाही, कुठल्याच समाजाचं नाही, सरकारचं आणि जरांग्याचं. फक्त जरांग्याने काय केलेलं आहे, समाज खोरमाडायचा आणि सरकाराच्या बोकांडी नेऊन बसायचा, काही मिळणार नाही.
हं.
उद्या जर ओबीसी आंदोलनमध्ये 1 लाख पब्लिक गेली, 1 लाख, जरांग्याच्या पाठीमागं 2 पोलीसच्या गाड्या, मोहरं 4 राहत्यान, बाहेर तुम्हासारखे डॉन इकून तिकून लटकलेले 20 राहते. जर मेला तर माझ्यासारखा मरण, काय मेला तर माझ्यासारखा मरण, लेकरं बाळं उन्हात पडे तर माझ्यासारख्याचे पडते, जरांग्याचे पडते, एखादा प्रस्थापित आमदाराचे पोरगं मरण, एखाद्या खासदाराचं पोरगं मरण, काही होणार नाही.
हं.
हे समाजाने चांगल्या पद्धतीने समजून घ्यावं, कोणता असू. उद्या ओबीसीचे बी काही मी ऐकलं आज थोडंफार, ओबीसीचे बुवा त्यो गेला तर आम्ही जाऊ. हे सगळ्या समाजाने, गरीब समाजाने हे राजकारणाकरता चाललं आहे, हे जे लोकांचं चाललं आहे, ह्या सगळ्याच लोकांचं हे राजकीय दृष्टीवर चाललेलं आहे, यायची पोळी भाजायकरता चाललं आहे. सामान्य जनतेने याचा विचार करा. हा, मला 100% मान्य आहे, आरक्षण समाजाला, मराठा समाजाला भेटावं हे मी 101% सांगतो का की सामाजिक मराठा जो मागासलेला आहे त्याला आरक्षण भेटायलाच पाहिजे. पण याच्यातून भेटावं त्याच्यातून भेटावं नाही, त्याचं लेकराबाळाचं भवितव्य, त्याचं स्वार्थ कशात आहे याच्यातून कोर्टा कचेरीत लढून का व्हायना त्यांनी 10% असो, त्याचा 8% असो स्वतंत्र घ्यावा. म्हणजे याच्यामध्ये जातीभेदीचा संबंध राहणार नाही, जातभेद कुठं येणार नाही. आणि जे पहिले लोक आहेत ते आज पुन्हा एकूणारात मिसळून चलते, गळ्यात हात घालते, ह्यो माझा भाऊ, ह्यो माझा मोठा भाऊ, ह्यो लहान भाऊ म्हणून चलते. त्याचं स्वातंत्र्य घेतलं म्हणजे वादच मिटला, एक लक्षात घ्या. म्हणजे ह्यो सगळ्यात मोठा मुद्दा आहे. हे सगळं समाजाने समजून घ्यावं, प्रत्येक समाजाने समजून घ्यावं. तुम्ही बडेसाहेब म्हणले पत्रकार आले म्हणून चला बाबा मला 100 बाईट घ्यायची आता, batule baba 100 देऊ नये, जे योग्य वाटते तेच batule बाबांनी पण बाईट द्यावं, हे माझं मत आहे समाजाला. मग याच्या उपर समाजाचा निर्णय समाजाला आहे, स्वतंत्र आहे. मी काही batule baba समाजाला आवरायच्या एवढ्या लायकीचा माणूस नाही आहे, पण समाजाने एक माझ्या गरिबाची विनंती घ्यावात, याच्यात तेट निर्माण झालेलं दूर करावं. कुठं जाण्याची गरज नाही, कोर्ट कचेरीत जावा. स्वतंत्र मराठा समाजाने मराठा समाजाचं 10% SCBCचं जे आरक्षण आहे ते स्वतंत्र घ्यावं. ह्या 27%मध्ये 450 जाती आहेत, याच्या वाट्याला एक एक टक्का पण येत नाही. एका समाजाच्या वाट्याला 10% येतं आहे. हे 10% घ्यावा, त्याच्या लेकराबाळाचं गोरगरीब मराठा समाजाचं नक्की कल्याण शिक्षण क्षेत्रात आणि सामाजिक क्षेत्रामध्ये होऊन जाईल. ह्या राजकीय लोकांच्या नादी लागू नये, माझी एवढी विनंती आहे. कुठल्या OBC असो, अगर भलं म्हणजे SC ST असो किंवा मराठा समाज असो, माझी एवढीच विनंती आहे सगळ्या समाजाला. आणि गोरगरिबांनी याचा मोठा अगदी अति काळजीने विचार घ्यावा. उद्या मुंबईला जाण्याचा मी कोणालाही म्हणू शकत नाही, कारण कोणाचा मी मालक नाही आणि माझे ते बिचारे नाहीत समजा. म्हणून एवढीच विनंती की उद्या जे गोरगरीब जे जाते याच्या पाठीमागून 2 गाड्या, मोरून 2 गाड्या राहत्यान आणि बाजूला अडकलेले तुम्हासारखे डॉन जे असते ते 10 राहते. ह्यो मरणार नाही, मरणार आहेत सामान्य जनतेचे लेकरं, जे टोळ भरे लेकरं आहेत मोठाडपणाने गेलेले, हेच मरतील. जर 10 लेकरं मेले तर यायचं कोणाचं काही जात नाही हो. मौतीला येते तर आम्हाला आमच्या कळण्यातला अनुभव आहे, मौतीला जातेत घंटाभर 2 लाकडं शिल्लक टाका म्हणतेत आणि पटकीन जळण कसा हे बघत आहेत. कोणत्या समाजात असू दे, एका समाजावर बोलणारच नाही मी. हे माझा पक्का माझा जवळजवळ 50 वर्षाचा अनुभव आहे.
तर बटुळे बाबांनी यावेळी कुणावरही फार टीका न करता काही माहितीपूर्ण गोष्टी सांगितल्यात, त्यातले तथ्य सांगितलेत की रियालिटी काय आहे, काय केलं पाहिजे, मग तो कोणता का समाज असेना. तर त्यांच्या भूमिकेविषयी तुम्हीसुद्धा कमेंटमध्ये जरूर लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर पुढे शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.